आजी, काय नाव आपलं?
भारती किसन गव्हाणे.
गावाने. गाव कोणतं आहे?
बाबळवाडी.
बाबुळवाडी. आता बाबुळवाडी म्हणजे गोडेगाव पासून किती किलोमीटर आहे?
4-5 असेल.
4
4 किलोमीटर असेल.
आता मला सांगा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्यात तालुक्यामध्ये.
हां. हां.
आता साधारणतः तुमच्यापर्यंत आले असेल उमेदवार?
आलेत.
दोन्ही पक्षाचे आले असेल.
सगळे येऊन गेले.
आता महिला म्हणून तुमचा कौल कोणाकडे आहे मला हे सांगा. आता तुमच्याकडं जिल्हा परिषदेला महिलाच उभी आहे.
आहे. घड्याळ महिला.
आम्ही घड्याळ
काय म्हटलं?
घड्याळ.
घड्याळ.
हा.
आता जिल्हा परिषदेला तर गेल्या वेळेस जे देवीदास दरेकर या भागातून तुम्ही निवडून दिले ते, आता त्यांना का म्हणून नाही आणि घड्याळच का?
हा, दिलता ना.
काय कामं केली त्या भागात?
त्यांनी काम पाणी आम्हाला दिलं, परवा भावनाहून त्रास झाला होता, रस्ता घरापोतर दिला, चिंदरीत गाळात रस्ता तुडवायचा तो रस्ता बनवून दिला. एक चिंदरी आमची शेताक नाव आहे चिंदरी म्हणून.
चिंदरी म्हणजे? बर.
मग हे रस्ता करून दिलं, परत पाण्याची सोय केली. आम्ही घड्याळालाच मत देणार.
काय म्हणते, घड्याळाला मतदान देणार?
घड्याळ.
आमची सगळ्यांची साथ आहे.
कामं झालीत का तेवढी?
काम हो किंवा नाही हो, पण आमच्या इच्छा आहे त्यांना देणार आम्ही.
हा.
आता म्हणते कामं झाली खरं?
हा, झाले झाले झाले.
सगळे काम.
सगळं केलंय आमच्या घड्याळाने.
आता हे तुमचं गाव फार डोंगरामध्ये
डोंगर भागात आहे, हा. सगळी सुधारणा दिली पाटलांनी, त्यांनीच केलेली.
मग आता जरा इथं आम्हाला दिसतोय माग कॉन्क्रीटचा रोड आहे.
हा, त्यांनीच दिला.
केला ना, त्यांनीच केला.
त्यांनीच दिला.
आता आम्हाला येताना तर रोड काय एकदम चकाचक होता.
हा, मग केलाय ना त्यांनी, आत्ता केलाय.
मग गेल्या वेळेस जे जिल्हा परिषदेचे उमेदवार होते त्यांनी या भागाकडे काय लक्ष
काय नाही, काय नाही केलं.
काय नाही.
कोणीच काय नाही केलं. पहिल्यापासून इथं दिली पाटलांनीच केलेलं आहे सगळं.
सगळं काम त्यांनीच केले आमचं.
मग ते तर बरंच म्हणतात मी एवढी कामं केली, तेवढी कामं केली.
काय नाही काम केले. एक मशीन बसवली ती बंद पडलेली.
मग तर काही पण.
काय बसवलं?
मशीन पाण्याची, ती आता बंद पडली, काय म्हणतात त्याला?
फिल्टर.
हा.
हा, तो बंद झालाय.
बंद झाला.
ते कशाच्या माध्यमातून मिळाली होती?
त्यांनी आम्हाला दिलं दिलं होतं मतदान द्या आणि ते पाण्याचे, आम्हाला काय पाण्याला माहित होतं, पण घड्याळाने आमची एवढी कामं केली, फार घरापोतर रोड झाला, पाणी बिणी पहिल्यापासून.
फिल्टर दिला पण, नळबीळ आहे का? पाण्याची सोय आहे का इकडे?
नाही, हे गावचं पाणी जाईन तेच पडणार त्याच्यात, ते येणार.
ते मध्ये मध्ये वेगळा ते सारखं.
ते वेगळाच आहे मध्ये मध्ये.
नाही नाही, फिल्टर, पाण्याचा फिल्टर त्यांनी दिला होता. मग घरात पाणी आहे का?
नाही.
मग पाणी काय नाही, फिल्टर काय करायचं?
तिकडून आलं तरच पाणी. हा. टाक्या बांधल्या ना पाटलांनी आमच्या इथं भरपूर टाक्या बांधल्या दोन. हा.
टाक्या बांधायच्या पाटल्यांनी आणि
हा. फिल्टर बसवायचा दुसऱ्यांनी. हा.
आणि नंतर बंद पडायचा तो, तो बंद पडला.
बरं, जाऊन द्या, गमतीचा विषय जाऊन द्या. आता जी जी निवडणूक लागली, तुमच्या गावामधून किती मतदान होईल? दोन्ही उमेदवारापैकी कोणत्या मतदान उमेदवाराला किती मतदान होईल?
घड्याळालाच होईल जास्ती.
किती टक्के मतदान होईल?
हा, 99% होईल.
99%?
99 होईल.
म्हणजे तुमचं
अजित दादा गेल्यापासून सगळी म्हणतात घड्याळालाच मत द्यायचं. आमचं महिलांचं तर सगळ्यांचं ठरले.
लाडक्या बहिणींचं ठरलं.
ठरले, हा.
भावाला श्रद्धांजली द्यायची.
हा हा.
हा, भावाला.
असं ठरले.
असं ठरलंय आमचं सगळ्यांचं.
आमचं ठरले, सगळ्यांचं ठरले.
आमच्या भावाने आमच्यासाठी सगळं केलंय म्हणून त्यांनाच द्यायचं असं आमचं ठरलंय.
आजी, काय नाव?
शैला रामदास गव्हाणे.
मग ऐकलंच असेल तर काय म्हणतात, भावाला श्रद्धांजली द्यायची.
हो.
काय तुम्ही पण महिला आहेत आणि उमेदवार पण महिला आहेत जिल्हा परिषदचे.
हा.
काय ठरले?
तेच घड्याळाला मतदान करायचं.
ठरले गाड्याला मतदान करायचं. मग कोणत्या मुद्द्यावरती? महिलांचे मुद्दे काय आहेत?
महिलांचे मुद्दे हेच आहे, पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या. आता रस्त्याचं काम झालंय, पण पाण्याचे अजून काम आमची पूर्ण नाही झाली. कारण टाकीच्या दोन टाक्या आहेत, तिसऱ्या टाकीचं काम पूर्ण नाही झालं अजून.
मग ते करून देतात ना.
हा.
असं राहिलं काम ना शिल्लक तरी पण ते करून देतात. हा, अशी समस्या मांडली ना करून देतात आमची काम.
साधारणतः जुने जे जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, या भागात एवढ्या समस्या तुम्ही म्हणता होत्या, तर काय लक्ष दिलं का नाही तुमच्याकडे?
हो, दिलं ना.
मग आता दिलंय तर मग समस्या कशी काय राहिली आणि सोडवलं कोणी?
नाही, काम चालू आहे, म्हणजे आता सध्या बंद आहे. तिसऱ्या टाकीचं पण काम चालू आहे.
सोडवलं कोणी तुमच्या?
वळसे पाटलांनी सोडवलं ना.
आता वळसे पाटलांनी दोन उमेदवार दिलेत खाली त्यांच्या पक्षाचे. मग वळसे पाटलांच्या कामाचा परिणाम त्यांच्या उमेदवारांना होईल का?
होईल ना, होणार ना.
काय नाही, काय होईल? निवडून येतील का पडतील?
निवडून येतील.
निवडून येतील. किती मतांनी निवडून येतील?
नाही सांगता येणार तसं.
बरं, तुमचा जो आंबेदरा सालगाव आहे, ह्या भागातून किती मतदान होईल?
हा. तरी 60-65% पुढून होईल.
आता ह्या ताई तर म्हणतात 99% होईल.
नाही नाही, महिलांचं बाकीचं महिलांचं ठरलेलं आहे आमचं सगळ्यांचं.
होईल.
महिलांचं ठरले पुरुषांचं माहित नाही.
हा, हा, हा. नाही, हा, महिलांचं ठरलेलं आहे.
आता तुमचा जो आता नवीन जे दोन उमेदवार साहेबांनी दिलेत, आमदारांनी राष्ट्रवादी पक्षामार्फत, ते उमेदवार तुम्हाला अपेक्षा काय आहेत की भविष्यात त्यांनी आमच्या महिला म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार आणि आम्हाला त्यांनी आमची अडचणी सोडवल्या पाहिजे?
हा. हा, सोडवणार ना त्या.
काय समस्या राहिल्या?
काही नाही राहिले. असं जा वाटलं आता आमचा पुढचा रस्ता इथं तर जरा रखाडलाय, मग त्यांना सांगितलं ते करून घेतील ना.
रस्ता झाला पाहिजे, एक टाकी राहिली ती झाली पाहिजे, ते काम करतील.
हा. आता करून घेतील ना.
दोन हा, दोन काम अजून राहिले ती करून द्यावं त्यांनी, बाकी काही नाही, अपेक्षा एवढीच.
अपेक्षा आहे. एकमुखी आंबेदरे गावचा पाठिंबा राहील.
राहणार राहणार.
बाबळवाडी.
बाबळवाडी, आंबेदरा नाही, आम्ही बाबळवाडी.
बाबावाडीची.
हा, साल बाबळवाडी.